श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारीच केलं जातं. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी या व्रताची पूजा मांडणी देखील केली जाते. त्याचप्रमाणे विधिवत पूजन केलं जातं, उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पैशाला पैसा लागावा, आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी निघून जावी, घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम जिव्हाळा एकोपा राहावा यासाठी आपण हे व्रत जे आहे तर ते सर्वच महिला करत असतो. मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा करू तर तेवढं जास्त फळ देणारा महिना हा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सोबत भगवान विष्णू देवांसोबतच माता लक्ष्मी देखील भ्रमण करत असतात अशी देखील मान्यता आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णुदेव जर प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते. त्यामुळे लक्ष्मी सोबतच भगवान विष्णुदेवांची सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मनोभावे पूजा सेवा जी आहे तर ती केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी पूजा, व्रत, वैकल्य, उपवास केले जातात तर माता लक्ष्मीचा आपल्यावरती वरद हस्त राहतो. त्यामुळेच मार्गशीर्ष महिन्यात कलशाची देवी स्वरूप पूजन केलं जातं. आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या आर्थिक अडचणी असतील तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी आपल्याला माता लक्ष्मीला एक फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी, मंगळवारी किंवा मग शुक्रवारी देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण जर हे व्रत करत असू किंवा जरी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत तुम्ही करत नसाल तरी सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणते संकेत मिळत असतात, त्यामुळे आपली जी काय पूजा आहे तर ती देवी देवतांपर्यंत पोहोचत असते, अशी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आता कोणतं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे, कोणती वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, कोणत्या दिवशी उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण पूजा मांडणी जी आहे तर ती करत असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची आरती देखील करतो, कथा वाचत असतो, उपवास करत असतो. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर आपल्याला कमळाचं फूल मिळालं तर ते अवश्य आपल्याला ते माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि जरी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत नसलो, उपवास करत नसलो तरी सुद्धा कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी, मंगळवारी तुम्हाला जर शक्य झालं त्या दिवशी तुम्हाला हे प्रत्येक गुरुवारी मंगळवारी कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला आवर्जून अर्पण करा. यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील आयुष्यातील पैशासंबंधीच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतात. घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी, शांती वाढत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर कमळाचं फूल आपल्याला कुठे जर मिळालं तर अवश्य आणा आणि माता लक्ष्मीच्या चरणी आवर्जून अर्पण करा. अगदी आपण मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हे माता लक्ष्मीला कमळाचं फूल जे आहे तर ते अर्पण करू शकता. आणि जर आपल्याला कमळाचं फूल जर नाहीच मिळालं तरी आपण लाल रंगाचं फूल, मग लाल गुलाब असेल, जास्वंद असेल किंवा इतर लाल रंगाची सुगंधित फुलं जी आहेत तर ती आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीला मोगऱ्याच्या फुलाची वेणी जी आहे, गजरा आपण म्हणतो, तर तो सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. कारण की माता लक्ष्मीला सुवासिक आणि लाल रंगाची फुलं जी आहेत तर ती अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी किंवा मंगळवारी, शुक्रवारी एक वस्तू ही देवघरामध्ये ठेवायची आहे. यासाठी आपल्याला एक लाल रंगाचं कोरं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. 5 पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. 5 आपल्याला लेकूरवाळी हळकुंड सुद्धा घ्यायची आहे. 5 सुपारी, 5 लवंग आणि 5 हिरवी वेलची जी आहे तर त्या घ्यायच्या आहे. 5 रुपयाचं पिवळं नाणं घ्यायचं आहे. आपण जी काय पूजा मांडतो तर त्या पूजेसमोरच आपल्याला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला किराणा दुकानामध्ये दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो सुद्धा मिळून जाईल. दालचिनीची जी स्टिक असते, काडी असते, तर ते तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं. आपण जिथे पूजा मांडतो तिथे आपल्याला देवासमोरच, माता लक्ष्मीच्या समोरच आपल्याला हे लाल रंगाचं आपण जे छोटंसं नवीन कापड घेतलेलं आहे तर ते अंथरून घ्यायचं. त्यावरती आपण माता लक्ष्मीचा फोटो मांडतो किंवा मूर्ती मांडतो तर तिथे तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीचं पूजन करून घ्यायचं. देवघरामध्ये आपल्याला तुपाचा छानसा दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण शक्यतो करून तुपाचा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण ज्या काय वस्तू घेतलेल्या आहेत, 5 कवड्या, 5 हळकुंड, सुपारी, लवंग, वेलची या 1 रुपया 5 रुपयाचं नाणं, तर हे आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्याला त्या लाल कपड्यांवरती ठेवायच्या आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं हलकंसं आपल्याला गुलाबजल जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे किंवा गंगाजल जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्या सर्व वस्तू त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. याची आपल्याला एक छोटीशी पोटली जी आहे ना तर ती तयार करून घ्यायची. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि श्री सुक्तम जे आहे तर ते तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी श्री सुक्तम पठण करा. माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तुम्हाला तो मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. माता लक्ष्मीचा खूप खास मंत्र जो आहे तर ओम श्री मंत्र जो आहे तर तो श्री मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्हाला जो शक्य वाटेल, सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही लावू शकता, म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. 16 वेळा किंवा एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. आपण पूजा मांडलेली असेल त्या पूजेमध्ये सुद्धा आपण माता लक्ष्मीच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ ही पोटली ठेवू शकता. किंवा आपण कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी जरी ही पोटली बनवणार असो तर देवघरामध्ये आपली जी माता लक्ष्मीची मूर्ती असते, फोटो असतो, तर फोटो समोर चरणाशी तो आपल्याला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या जीवनामध्ये ज्या काय पैशा संबंधित अडीअडचणी, अडथळे आहेत तर त्या नष्ट व्हाव्या, घरामध्ये धन धान्यामध्ये वाढ व्हावी, घरामध्ये पैसा यावा म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला मनोमन पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे. दररोज पोटलीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि या पोटलीची दररोज आपल्याला पूजा देखील करायची आहे. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपण जिथे कुठे पैसे ठेवतो तिथे आपल्याला ही ठेवायची आहे. आपल्या यामुळे काय होतं तर आपल्या आर्थिक समस्या हळूहळू कमी होतात. वर्षभर आपल्याला ही पोटली अशीच तिजोरीमध्ये किंवा तुमचा छोटा मोठा एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पुढच्या वर्षी आपल्याला ही पोटली जी आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. परत नवीन पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे अशी पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही शुभ संकेत जे आहेत तर ते सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणते जर संकेत मिळाले तर ते अत्यंत अतिशय शुभ मानले जाते. आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो किंवा पूजेमध्ये जो दिवा लावतो ना, या दिव्यामध्ये फूल तयार होणं किंवा दिवा अचानक दिव्याची वात जी आहे तर ती उंचावणं म्हणजे मोठी होणं, दिव्याची ज्योत जी आहे तर ती प्रखर होते, हा एक देखील शुभ संकेत मानला जातो. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपल्याला असा शुभ संकेत मिळाला किंवा एखादा आपण फूल अर्पण करतो माता लक्ष्मीला किंवा कोणत्याही देवाला, तर ते फूल जर अचानक आपल्या खाली पडलं असं आपल्याला दिसलं समजा, तर तो एक शुभ संकेत मानला जातो. किंवा देवीपर्यंत आपण जी काय सेवा करतो, पूजा करतो तर ती पोचत असते असं देखील त्या आपलं धर्मशास्त्र सांगतं. तर रसायनचा अर्थ होत असतो या त्याच प्रमाणे आपण पूजा करत आहोत आणि अचानक जर आपल्याला लख प्रकाश जाणवला तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आपल्या घरी जर अचानक एखादी सुवासीन स्त्री आली किंवा एखादी कुमारिका आली तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. आणि असे जर झाले तर आपल्या घरी जी सौभाग्यवती आलेली आहे किंवा कुमारिका आलेली आहे तर तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला काहीतरी गोड खायला द्यायचं आहे. शक्य झालं तर आपल्याला तिला भेटवस्तू द्यायची आहे आणि तिची ओटी देखील भरायची आहे. एखादी साज शृंगार केलेली स्त्री जर आपल्याला दिसली तर अशी जी स्त्री आहे तर ती माता लक्ष्मी स्वरूप असते आणि हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. अचानक आपल्याला जर कुठून तरी अगरबत्तीचा वास येत असेल, अचानक घंटानाद ऐकू आला तर हा देखील शुभ संकेत असतो. घुबड किंवा मुंगूस दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावल्यानंतर अगरबत्तीचा धूर हा अचानक देवाकडे जातो किंवा स्वतःच्या अंगावरती येतो, हा सुद्धा एक चांगला शुभ संकेत समजला जातो. स्वप्नामध्ये जर आपल्याला माता लक्ष्मी दिसली किंवा आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीने जर दर्शन दिलं किंवा देवीचं मंदिर स्वप्नामध्ये दिसणं, आपण देवीची पूजा करत आहोत, देवीची ओटी भरत आहोत असं जर स्वप्न आपल्याला पडलं तर हा देखील एक अतिशय अत्यंत शुभ संकेत मानला जातो. तर हे जे संकेत आहेत तर ते अतिशय अत्यंत शुभ संकेत मानले जातात आणि ज्या व्यक्तींना असे संकेत मिळतात तर त्या व्यक्तींनी केलेली पूजा जी आहे तर ती निश्चितच देवी देवतांपर्यंत पोहोचत आहे असा त्याचा अर्थ होत असतो मैत्रिणींनो. तर बघा, तुम्हालाही असे अनुभव जर मिळाले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काय वस्तू सांगितल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे, कारण सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीच्या अतिशय अत्यंत प्रिय वस्तू आहेत व उपाय पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करून बघा, नक्कीच तुम्हाला केलेल्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हाला काहीच दिवसामध्ये अनुभवायला मिळेल. त्याचप्रमाणे आपण जी काय सेवा करतो हे करतो तर ती एक ना एक दिवस आपल्याला ते सेवेचं फळ जे आहे तर ते निश्चित प्राप्त होत असतं. आता काही महिलांना समजा वाचता येत नाही तर मग ज्यांना वाचता येत नाही त्यांनी मोबाईलवरती यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे सेवा उपाय जो आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला सेवेचं फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तर सांगितलं, चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूयात नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.